या वयात इतकं स्पष्ट मत मांडलं जातंय, तर ही सुरुवात कुठून झाली आणि ही प्रेरणा असते ना की कोणाकडनं तरी मिळते, तर ते कोणाकडनं मिळालं असं?
आता प्रेरणा म्हणावं लागेल तर आमचं बाळकडू म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं कोणालाही पटणारही नाही आणि पटवू शकत नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं हे असतं अनुभव. अनुभवाशिवाय माणसाला काही बोलता येत नाही. मी स्वतः आजही अभिमानाने सांगतो की मी एक शेतकरी कुटुंबात जन्माला आलेला मुलगा आहे. मी ते माझ्या कुटुंबाचे, माझ्या गावातल्या लोकांचे कष्ट बघितलेले आहेत. जर आपण ते पाहतोय तर आपण त्याचा विचार केला पाहिजे. आणि माझी सुरुवात दोन हजार पंधरापासून झालेली आहे. तेव्हा तर मी म्हणेल दोन हजार पंधरा चौदापासून, तेव्हा मॅडम माझ्या टायमाला तर फेसबुक नव्हतं, इंस्टाग्राम ही वगैरे आत्ता आलं आहे, व्हॉट्सअप आणि यूट्यूबला जास्त महत्त्व होतं आणि हे सोशल मीडिया बाकी आत्ता आलं आहे. पण कुठंतरी मला अशी जळ वाटायची की कुठेतरी जग बसायची की शेतकऱ्यांसाठी कोणीतरी बोलणारं पाहिजे, शेतकऱ्यांच्या नावाने जोगवा न मागणारं, शेतकऱ्यांसाठी कामं करणारे पाहिजे. इलेक्शन आले की लोकं काय करणार? आत्ताच पाहिलं मी सांगितलं ना, आत्ता ताजं उदाहरण लाडक्या बहिणीचं, म्हणजे कुठेतरी मतदानासाठी जोगवा मागवायचा, मग परत शेतकऱ्याच्या नावाने निवडून यायचं आणि मग शेतकऱ्यांच्याकडेच पाठ फिरवायची. आणि मी माझ्या आईबापाचं स्वतः कष्ट बघितलेलं आहे. चोवीस तास राब राब राबून हाताशी काय मिळतंय? एकतर निसर्ग साथ देत नाही, निसर्गाने साथ दिली तर सरकार साथ नाही देत. आजच स्टेटमेंट मी पाहिलं, एकनाथ शिंदे साहेबांनी वारकऱ्यांसाठी जाणाऱ्या मोफत गाड्यांना टोल नाका माफी केलाय, मान्य आहे, त्याचंही मी निर्णयाचं स्वागत करतोय. पण आज महाराष्ट्रात ओला दुष्काळ झालाय, काही लोकांची घरं वाहून गेलेत, जनावरं वाहून गेलेत, त्यांचं काय करणार आहेत तुम्ही? पाचशे रुपये इकडं वाचवताय, मग इकडं ओला दुष्काळ कधी जाहीर करणार आहेत? ह्याच्यावर कोण बोलायला तयार आहे का नाही? ह्याच्यावर बोलणं गरजेचं पाहिजे ना.
मग घनश्याम या ना राजकारणात.
हा?
राजकारणात तुमच्यासारख्या नेत्यांची, तुमच्यासारख्या लोकांची गरज आहे. काय होतंय की आपण नेहमीच सरकारला दोष देऊन मोकळे होतोय किंवा सरकारबद्दल बोलतोय की सरकारने हे केलं नाही, ते केलं नाही. माझा प्रश्न सुरुवातीचा तोच होता की जे घनश्याम, जो chhota pudhari आम्हाला आधी दिसला, जो प्रत्येक वेळेला मी न्यूज चालू केल्यानंतर त्या छोट्या पुढारीचा एक तरी व्हिडिओ असायचा शेतकऱ्यांबद्दल किंवा त्या भूमिकेबद्दल, आता मला तो दिसत नाहीये.
हम्म. हं.
आणि खरं तर जनता पण तेच मिस करत असेल की एक आमचा आवाज होता किंवा एक शेतकरी मिस करत असेल किंवा त्यांनाही वाटत असेल की chhota pudhari किंवा घनश्याम आमचा एक आवाज होता, तो सरकारपर्यंत आमचे प्रॉब्लेम्स घेऊन जायचा.
हं.
मग या ना राजकारणात.
बरोबर. मॅडम, आता राजकारणात यायचं म्हटलं ना, राजकारणाचा विषय काय नाही, पण राजकारणाचं तुम्हाला एक मराठी भाषेत आहे ना साधा सोपं शब्द सांगतो, राजकारणाचं गचकरण झालंय एवढं तुम्हाला सांगतो. कारण राजकारणात आता जर मी बोललो ना, शेतकऱ्यांची भूमिका मांडली, लोक काय म्हणणार, हा शेतकऱ्यांची भूमिका मांडत नाही, हा पक्षाच्या बाजूने बोलतो. म्हणजे लोकांना कुठलून बोलायचं, कसं बोलायचं जनतेला हे समजेना. हा, बाकीच्यांना ज्या सर्वसामान्य लोकांना खरंच जो ओरिजिनल शेतकरी ना त्याला कळतं बाई, तो पक्षाचा असो नाही तर कशाचा असो, भूमिका मांडणं महत्त्वाचं आहे ना. आता जर आम्ही ह्या पक्षाचा बिल्ला लावून फिरलो तर आम्हाला लोक काय म्हणणार आहे, हा तू त्यांच्याच पक्षाचं उदो उदो करतो, हा याच्याच पक्षाचं उदो उदो करतो. मला कुठल्याही पक्षात जायचं नाही. मी ज्या बाजूने उभा राहीन शेतकऱ्यांच्या बाजूने, त्या बाजूने पक्ष उभा राहील, असं मला शेतकऱ्यांसाठी काम करायचं आहे. मला पक्षासाठी काम नाही करायचं, मला शेतकऱ्यांसाठी काम करायचं आहे.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.